ध्वजदिनी निधी संकलन हे मोठे देशकार्य - जिल्हाधिकारी किशन जावळे. रायगड जिल्ह्यात ध्वजदिन निधी संकलन शुभारंभ, सैनिक व त्यांच्या कुटुंबांसाठी सढळ हाताने योगदान देण्याचे आवाहन. देशाच्या सीमेचे रक्षण करण्यासाठी अहोरात्र सेवेत असलेल्या सैनिकांच्या मदतीसाठी ध्वजदिन निधी संकलन करणे हे मोठे देशकार्य आहे. हे कार्य अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचून सैनिक व त्यांच्या कुटुंबासाठी भरघोस निधी जमा करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले. अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील राजस्व सभागृहात आज त्यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजदिन निधी संकलन शुभारंभ दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी किशन जावळे म्हणाले की, एकोणीसशे एकोणपन्नास पासून दरवर्षी सात डिसेंबर हा दिवस सशस्त्र सेना दिन म्हणून साजरा केला जातो. देशाच्या सन्मानासाठी आणि सुरक्षिततेसाठी सीमेवर शौर्याने लढणाऱ्या तसेच सतत लढत राहणाऱ्या शहीदांना आणि सशस्त्र जवानांना आदरांजली वाहण्याचा हा दिवस. सैनिक हे कोणत्याही देशाची सर्वात मोठी संपत्ती असून राष्ट्राचे रक्षण करण्यासाठी ते कोणत्याही परिस्थितीत मागे हटत नाहीत. आपल्या कर्तव्यासाठी त्यांनी आयुष्यात अनेक त्याग केले आहेत. मातृभूमीच्या सेवेत प्राण अर्पण करणाऱ्या शूर जवानांप्रती देश सदैव ऋणी आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी पुढे सांगितले की, आपले कर्तव्य केवळ शहीद आणि जखमी जवानांप्रती आदर व्यक्त करण्यापुरता मर्यादित नसून या बलिदानाचा भार उचलणाऱ्या त्यांच्या कुटुंबियांबद्दलही संवेदनशीलता राखणे गरजेचे आहे. केंद्र व राज्य शासनाच्या योजनांव्यतिरिक्त नागरिकांनी स्वइच्छेने योगदान देऊन देखभाल, आधार, पुनर्वसन आणि आर्थिक मदतीसाठी पुढाकार घेणे हे सर्व नागरिकांचे सामूहिक कर्तव्य आहे. या कार्यक्रमास अपर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, जिल्हा उपअधीक्षक रायगड सुनील इंदलकर, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कर्नल राहुल माने यांच्यासह विविध शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि निवृत्त जवान उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर उपस्थित अधिकारी व कर्मचारी ध्वजदिन निधीत योगदान देत सैनिकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली.